नमस्कार. वास्तुशास्त्रात बेडरूमसाठी काही खास नियमही सांगण्यात आलेले आहेत. या नियमाचे पालन न केल्यास पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये काही ना काही ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्यांना सदस्यांवर पडतो. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्ट ठेवण्यासाठी एक विशिष्ट दिशा आणि नियमही सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रात बेडरूमसाठी काही खास नियमही बनवलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार बेडरूमची दिशा आणि त्यात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचा पती पत्नीच्या नात्यावर परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया. या गोष्टी कौटुंबिक जीवनातही कलह वाढण्याचे काम करतात. बेडरूममध्ये काही ठेवल्याने खूप नकारात्मकता परिणाम होतो, त्यामुळे पती पत्नीमधील अंतर येऊ लागते. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढण्याचे काम करतात. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी बेडरूममध्ये अजिबात ठेवू नये. तुमच्याही बेडरूममध्ये या गोष्टी असतील तर त्या घरातून काढून टाका. बेडरूममध्ये या गोष्टी ठेवू नका. तुमच्या बेडरूममध्ये मृत व्यक्तीच्या फोटो कधीही भिंतीवर लावू नका. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये या चित्राच्या घरातील वास्तूवर नकारात्मकता परि प्रभाव पडतो. त्यामुळे पती पत्नीमध्ये नेहमी भांडण्याचे वातावरण असते. खूप फोटो बेडरूममध्ये कधीही लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार आक्रमण प्राण्यांचे चित्रे, युद्धाचे चित्रे किंवा बेडरूममध्ये उदास चेहऱ्याचे चित्रे याचे मन आणि मेंदूवर खोलवर प्रभाव पडतो. त्यामुळे नकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे पती पत्नीच्या नात्यावर कटुता येऊ लागते. वास्तूनुसार बेडरूममध्ये काटेरी झाडू कधीही ठेवू नयेत. बेडरूममध्ये निवडुंग किंवा काटेरी फुले ठेवल्याने पती पत्नीमधील कलह वाढतो. अशा झाडामुळे घरात नकारात्मकता ऊर्जाही वाढते. त्याऐवजी घरामध्ये अपराजितेचे रोपेही लावा.
वास्तूनुसार खिडकीजवळ अपराजिताची रोपे रोपे लावल्याने प्रेम वाढते. वैवाहिक जीवन आनंदी राहण्यासाठी बेडरूमच्या दिशेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शयनकक्ष नेहमी उत्तर किंवा उत्तर पश्चिम भागातच बनवावे. असे मानले जाते की यामुळे पती पत्नीचे नाते मजबूत होते आणि जीवनात प्रेम टिकून राहते. तुमच्या बेडरूममध्ये समुद्र, धबधबा किंवा पाण्याचा फोटो असेल तर ते लगेच काढून टाका. अशी चित्रे बेडरूमसाठी चांगली मानली जात नाही. वास्तुशास्त्रानुसार यामुळे पती पत्नीमधीलही विश्वास कमी होतो. छोटीशी चूक मोठ्या समस्येचे कारण बनते. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमवल्यानंतर पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाच्या संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधीकधी छोटीशी चूक ही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमाचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्या सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमवले तरी खर्च उत्पन्नाचे एक रुपयापेक्षा कमी राहतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.